भव्य चषक आणि पाच हजार रुपये राऊत यांच्या हस्ते देण्यात येत आहे. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. संकेत बना यांना तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळाल्याबद्दल अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आता या पुढचं बक्षीस आता देण्यात येणार आहे. संतोष कवळे. तृतीय द्वितीय क्रमांकाचं बक्षीस विचारा कोणत्या हस्ते देण्यात येईल? द्वितीय क्रमांकाचं बक्षीस कोणत्या हस्ते देण्यात येईल? विजय बना यांचे. विजय बनाना दोन्ही पण. हा. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस चे मानकरी आहेत शैलेश नाईक यांना अकरा हजार व विशेष चषक हे विजय बना यांच्या हस्ते देण्यात येत आहे. तरी त्यांचे स्वागत विजय बना यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. शैलेश नाईक यांना द्वितीय क्रमांकाचं बक्षीस. तसंच ह्याच्या पुढचं प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले गतविजेते तेच शैलेश नाईक यांना एकवीस हजार रुपये आणि भव्य चषक विजय बना यांच्या हस्ते देण्यात येत आहे. तरी अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. विजय बना यांच्या हस्ते हे पारितोषिक देण्यात आलेलं आहे. तरी त्यांचे मनभरून कौतुक. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अशा प्रकारे स्पर्धा संपल्या हे मी घोषित करतो.
आमचे मयेकर दादा यांना हॅलो, कॉमेंट्री सांगणारे आमचे मयेकर दादा. आवाज येतो ना? सन्मान चिन्ह कॉमेंट्रियर मयेकर दादा. धन्यवाद. असेच येते राहो, दम सोडू नको. घ्या हो, लक्ष लगेच.